मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत देवरूख शहरात. देवरूख शहरात या ठिकाणी तुम्हाला सुंदर असा एक प्लॉट दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ घर बसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पूर्ण पारदर्शक व्यवहार करून दिले जातील. तसेच पूर्ण टायटल क्लिअर असणाऱ्या प्रॉपर्टी या ठिकाणी तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. त्यांचे पूर्ण पेपर या ठिकाणी आम्ही त्याची चाचपणी केली असते. अशाच प्रॉपर्टी तुमच्यासाठी निवडक प्रॉपर्टी आम्ही घेऊन आलेलो असतो. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण आलो आहोत देवरूख शहरात. देवरूख शहरात फक्त देवरूख शहरापासून दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी तीन गुंठ्याचा या ठिकाणी N A plot घेऊन आलो आहे. आजचा आपला प्लॉट पूर्ण बंगलो प्रोजेक्टमध्ये या ठिकाणी N A प्लॉटिंगमध्ये आजचा तुम्हाला प्लॉट हा मिळणार आहे. आजचा आपला प्लॉट हा तीन गुंठ्याचा असून मुख्य डांबराचा टच या ठिकाणी तुम्हाला प्लॉट मिळून जाणार आहे. तसेच लाईट कनेक्शनही आपल्या आजच्या प्लॉटला तुम्हाला मिळणार आहे. सुंदर सपाट मैदान असा असणारा आजचा आपला प्लॉट खास तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून दीड ते दोन किलोमीटरमध्ये तुम्हाला देवरूख शहराची या ठिकाणी बाजारपेठ मिळते. म्हणजे संगमेश्वर या तालुक्याची मुख्य बाजारपेठ ही देवरूख असून देवरूखमध्ये सर्व या ठिकाणी ऑफिसेस, तालुकास्तरीय ऑफिसेस ही देवरूखमध्ये आहेत. तहसीलदार ऑफिस असेल, या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर ऑफिस असेल इत्यादी कोणतीही ऑफिस या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. तसेच या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय सुविधा ही पूर्णपणे या ठिकाणी मोठ्या मोठ्या हॉस्पिटलच्या स्वरूपात या ठिकाणी मिळून जातील. तसेच शिक्षणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही बघत असाल तर आजच्या आपल्या प्लॉटपासून या ठिकाणी इंग्लिश मीडियम असेल, मराठी माध्यम असेल, या शाळा जवळ आहे. तसेच C B S E pattern ही आपल्या प्लॉटपासून या ठिकाणी जवळ मिळणार आहे. म्हणजे शैक्षणिक जीवनासाठी ही या ठिकाणावरून तुम्ही मुलांच्या भवितव्यासाठीही तुम्ही ह्या प्लॉटचा विचार करू शकता. आजच्या आपल्या प्लॉटपासून फार्मसी कॉलेज असेल, सिनियर कॉलेज असेल, या ठिकाणावरून इंजिनिअरिंग कॉलेज असेल, हे तुम्हाला जवळपास मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, मुख्य देवरूख शहराजवळ तुमच्यासाठी हा सुंदर असा प्लॉट घेऊन आलो आहे. तेही तुमच्या बजेटमध्ये आजचा आपला हा प्लॉट मिळणार आहे. आजूबाजूला पूर्ण या ठिकाणी वस्ती तुम्हाला पाहायला मिळते. आजूबाजूला हे बंगलो या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजे भर वस्तीतला आजचा आपला हा प्लॉट आहे.
मित्रांनो, तुम्ही लो बजेटमध्ये या ठिकाणी प्लॉट बघत असाल तर नक्कीच एन ए प्लॉटसाठी ह्या प्लॉटचा विचार करू शकता. आजच्या आपल्या ह्या प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकांनी लमसम पाच लाख रुपये सांगितले आहे. तर नक्कीच पाच लाखात तुम्हाला तीन गुंठे या ठिकाणी प्लॉट मिळणार आहे. तीन गुंठेचा एन ए बिनशेती प्लॉट हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो आहे. मित्रांनो, कोकणात तुम्ही एक तुमच्यासाठी एन ए प्लॉट शोधत असाल, बिनशेती प्लॉट छोट्याशा शहराजवळ शोधत असाल तर नक्कीच ह्या प्लॉटचा तुम्ही वापर करू शकता. एक छोटंसं या ठिकाणी तुम्ही तुमचा बंगलो किंवा तुमचं konkanighar या बांधून या ठिकाणी तुम्ही कोकणाचा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद उचलू शकता. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट हा बिनशेती असल्यामुळे तुम्हाला सहजरित्या तुमच्या नावावर करता येणार आहे. हा प्लॉट खरेदी करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण भासणार नाही. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून ज्या ज्या प्रॉपर्टी आम्ही तुम्हाला या ठिकाणी दाखवत असतो त्या पूर्ण आम्ही व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी असतात. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच या ठिकाणी ह्या प्रॉपर्टी पाहून त्यांचे पेपर व्हेरीफाय करून त्या आमच्याकडून खरेदी करू शकता. तसेच हा छोटा प्लॉट तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी घेऊन आलो आहे. तर नक्कीच तुम्ही दिलेल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून आपली बुकिंग लवकरात लवकर या ठिकाणी करू शकता. हा प्लॉट किंवा अन्य कोणताही प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल तर वेगळी कोणतीही या ठिकाणी फी आम्ही या ठिकाणी घेणार नाहीत. तर मित्रांनो, konkanighar चॅनलच्या माध्यमातून ज्या प्रॉपर्टी आम्ही तुम्हाला दाखवत असतो त्या आवडल्यास त्यांना भरपूर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील. तसेच घर बसल्या तेही या ठिकाणी खरेदी करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.